नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अल्याळी (नवापाडा) येथील अठ्ठावन्न आदिवासी कुटुंबांना अखेर मिळणार न्याय, बेघर होण्यापासून वाचवण्यात येणार यश. खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांची शिष्टमंडळासोबत यशस्वी शिष्टाई. मौजे अल्याळी (नवापाडा), तालुका पालघर येथील अठ्ठावन्न आदिवासी भूमिहीन कुटुंबांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी आज मंत्रालयात एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. या रहिवाशांना आधीच नगर परिषद, वन विभाग तसेच अन्य संबंधित विभागांकडून एनओसी मिळालेली असून दोन हजार चौदा पासून त्यांच्या वास्तव्यासाठी जमिनीचे हस्तांतरण करण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र अद्याप त्यांना अधिकृत हक्क मिळाले नव्हते. त्या पार्श्वभूमीवर आज महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत या अठ्ठावन्न कुटुंबांच्या पुनर्वसनासाठी सकारात्मक निर्णय घेण्यात आला आणि जुना सर्वे क्रमांक पासष्ट व नवीन गट क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव या जमिनीवर त्यांचा वास्तविक आणि कायदेशीर हक्क निश्चित करण्यासाठी कार्यवाही गतिमान करण्याचे निर्देश देण्यात आले. बैठकीत माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्हाधिकारी श्रीमती इंदुराणी जाखड तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि विभागीय प्रतिनिधी व स्थानिक पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष श्री नंदकुमार पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पाटकर व इतर रहिवाशी उपस्थित होते. हा निर्णय पालघर जिल्ह्यातील सामाजिक न्यायाच्या दिशेने एक मोठे पाऊल मानला जात असून शासनाच्या सकारात्मक दृष्टिकोनाचे प्रतीक असणारे असेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.